विधानभवनाबाहेर नितेश राणे आणि आदित्य ठाकरे यांचे आमने सामने, कोण म्हणालं चला जागा द्या. भाजपा आमदार नितेश राणे आणि ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यातलं वैर महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. नितेश राणे आदित्य ठाकरेंवर टीकेची एकही संधी सोडत नाही, तर आदित्य ठाकरे अनेकदा त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतात. महाविकास आघाडीचं सरकार असताना नितेश राणे आणि आदित्य ठाकरे समोरासमोर आले होते. त्यावेळी म्याव म्याव अशा घोषणा नितेश राणेंनी दिल्या होत्या. नितेश राणे आणि आदित्य ठाकरे यांच्यातलं शत्रुत्व आजचं नाही आहे. नितेश राणे जेव्हा अधिवेशनातून बाहेर परतत होते तेव्हा त्यांचा सामना आदित्य ठाकरेंशी झाला. आदित्य ठाकरे हसत हसत पुढे गेले, तर नितेश राणे यांनी चला चला जागा द्या असं म्हणत आदित्य ठाकरेंकडे दुर्लक्ष केलं. आदित्य ठाकरे काही न बोलता दुर्लक्ष करून समोरून निघून गेले. अवघ्या 2 सेकंदांसाठी एकमेकांची नजरानजर झाली, पण त्यातही हा प्रसंग दिसून आला. अधिवेशनात या प्रसंगाची चर्चा होताना दिसत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.